अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे 55 फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार 10 ऑक्टोबर पासून ते मंगळवार 14 ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राणप्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी 10 वाजता सद्धर्म सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मल्लेवाडीत एकाच रात्री चार घरांसह मंदिरात चोरी. मल्लेवाडी, तालुका मिरज येथील मंदिरासह चार घरातील सोने, चांदी आणि रोख रकमेवर चोरट्यांनी डल्ला मारला. मंदिरातील देवाचे 2.25 लाखांच्या दागिन्यांसह अन्य चार ठिकाणी घरफोडी करून 3 लाखांचा मुद्देमाल लंपास केला. एकाच रात्री पाच ठिकाणी चोरट्यांनी डल्ला मारल्याने खळबळ उडाली आहे. मल्लेवाडी येथील एका मंदिरातील पुजारी विशाल क्षीरसागर सोमवारी रात्री 12 वाजता मंदिर बंद करून घरी गेले. मंगळवारी सकाळी मंदिरात पूजेसाठी आल्यानंतर मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून दरवाजा उघडल्याचे दिसले. आत पाहिल्यानंतर देवाच्या अंगावरील दागिने गायब होते. चोरी झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस पाटील व ग्रामस्थांना ही माहिती दिली. चोरट्यांनी देवाच्या अंगावरील 2 तोळे सोन्याची चेन, 2 सोन्याचे बदाम व अर्धा तोळा सोन्याची पेटी असा ऐवज नेल्याचे निदर्शनास आले. याच रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 ते 5 घरे फोडल्याचे लक्षात आले. यामध्ये भास्कर क्षीरसागर यांच्या गोठ्यातील एक शेळी, प्रदीप भोसले यांचे घर फोडून 50,000 रुपये रोख रक्कम, पिंटू मल्हारी शिंदे यांच्या घरातील 3.5 ग्रॅम सोने व 1 तोळा चांदी व 20,000 रुपये रोख रक्कम चोरट्याने चोरून नेली. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद आहे.